बघणार आहोत की सर्वत्र गोवर रूबेला लसीकरण ही मोहीम विद्यार्थ्यांच्या सर्व प्रकारच्या नोंदी या सरल वेबसाईटच्या स्टुडंट डेटाबेसवर आपण अपलोड करत असतो. तर या ठिकाणी गोवर रूबेला या लसीकरणाची सुद्धा आकडेवारी आपल्याला सरल वेबसाईटच्या स्टुडंट पोर्टलवर आपल्याला अपलोड करायची आहे आणि ती कशा पद्धतीने करायची त्या संबंधातली टॅब या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती बघूया. चला तर सुरू करूया हा व्हिडिओ. एखादं ब्राउझर आपण ओपन केलं तर या ठिकाणी मी आपलं सरल वेबसाईटचं स्टुडंट डेटाबेस हे पोर्टल ओपन केलं आणि ओपन केल्याबरोबरच या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी सूचनेमध्ये देऊन आहे, राज्यात दिनांक 27 नोव्हेंबर 2018 पासून 9 महिने ते 15 वर्ष या वयोगटातील मुला-मुलींना गोवर रूबेला लसीकरण करण्यात येणार आहे. शाळेतील नोडल शिक्षक यांच्यासाठी लसीकरणाबाबत मार्गदर्शक पुस्तिकेसाठी येथे क्लिक, त्यांच्या मार्गदर्शनासाठी या ठिकाणी माहिती उपलब्ध आहे. याला जर आपण क्लिक केलं तर ही माहिती आपल्याला इथे मिळू शकते. दुसरी सूचना आहे, गोवर आणि रूबेला लसीकरण मोहिमेबाबत पालकांसाठी आवश्यक MR card माहितीसाठी येथे क्लिक करा. यासाठी ते कार्ड आपल्याला इथे उपलब्ध होईल. तिसरा आहे, गोवर आणि रूबेला लसीकरण मोहिमेबाबत पालकांसाठीच्या सूचनांसाठी येथे क्लिक करा. पालकांना ज्या सूचना आपल्याला द्यायच्या आहे त्यासाठी इथं आपल्याला क्लिक केलं तर त्या सूचना आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. नंतर चौथा आहे, गोवर आणि रूबेला लसीकरण मोहिमेबाबत शिक्षकांच्या भूमिकेच्या पत्रिकेसाठी येथे क्लिक करा. तर शिक्षकांची जी भूमिका या ठिकाणी राहणार आहे त्या संबंधात इथे क्लिक करा. असं या ठिकाणी ह्या चार सूचना आपल्याला दिलेल्या आहे. या क्लिक केल्या तर आपण त्या ठिकाणी वाचू शकतो. त्यानंतर लिहून आहे, शाळेतील लसीकरण पूर्ण झाल्यानंतर म्हणजे लसीकरणाचं काम आपलं पूर्ण झाल्यानंतर त्याच दिवशी लसीकरणाचा अहवाल, ज्या दिवशी हे पूर्ण होईल त्याच दिवशी लसीकरणाचा अहवाल स्टुडंट पोर्टलवरील मुख्याध्यापक लॉग इनद्वारे नोंद करून लसीकरणाच्या राष्ट्रीय कार्यात आपले अमूल्य सहयोग द्या, अशा प्रकारचं लिहून आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्याला स्टुडंट पोर्टलवर लसीकरण झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती नोंदवायची आहे. त्यासाठी मी आपल्या शाळेचा student portal याला मी लॉग इन करून घेतो. मी आपला you dash टाकतो, त्यानंतर मी माझा पासवर्ड टाकतो शाळेचा.
या ठिकाणी कॅप्चा टाकून घेतो. कॅप्चा टाकल्यावर लॉग इन करतो. त्या ठिकाणी student portal log in होत आहे, हे लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यावर जर आपण इथं पाहिलं तर एवढ्या साऱ्या टॅब आहे आणि याच्यात आपल्याला गोवर रुबेलाची कुठेही टॅब दिसत नाही. तर ही टॅब आपल्याला मिळेल मेंटेनन्समध्ये. तर ही जी मेंटेनन्सची जी टॅब आहे त्या मेंटेनन्सच्या टॅबवर आपण आपला कर्सर ठेवला तर सगळ्यात खाली आपल्याला दिसेल रुबेला शेड्यूल. यावर आपण कर्सर ठेवला तर दोन सबमेनू ओपन होतील. यात आहे रुबेला ॲक्च्युअल डाटा आणि rubella student detail. Rubella actual डाटामध्ये आपण या ठिकाणी दोन्ही टॅबवर आपण जाणार आहोत. तर या ठिकाणी ॲक्च्युअल डाटावर आपण जाऊ. तर या ठिकाणी गेल्यावर पहिल्यांदा आपल्याला वर्ष निवडायचं आहे. या ठिकाणी मी 18-19 हे वर्ष या ठिकाणी निवडलेलं आहे. त्यानंतर सिलेक्ट आयटममध्ये गोवर आणि रुबेला लसीकरण मोहीम हे निवडलेलं आहे. या ठिकाणी आता सर्च होत आहे. इथं आपल्याला एक पॉपअप आलेला आहे आणि या पॉपअपमध्ये सांगितलेलं आहे की planning date is not scheduled by BEO, म्हणजे आपल्या शाळेच्या लसीकरणाची तारीख BEO log in वरून या ठिकाणी नोंदवलेली नाही असं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर ही ज्यावेळेस BEO log in वरून नोंदवली जाईल त्यावेळेस आपण पुढं या ठिकाणी प्रक्रिया करणार आहोत. तर अजूनपर्यंत इथं BEO log in वरून ती तारीख नोंदवलेली नाही, त्यामुळे शेड्यूल आलेलं नाही माझ्या शाळेच्या लॉग इन वरचं. तर त्यामुळं आपण इथं पुढच्या टॅबवर जाऊन पाहू. त्यानंतर आहे स्टुडंट डिटेल. स्टुडंट डिटेलमध्ये जर गेलो तर या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडल्यानंतर वर्ग निवडायचा आहे. कोणताही वर्ग, जेवढे वर्ग आहे तेवढे उपलब्ध आहे आपल्यासाठी. मी एखादा वर्ग घेतो. त्यानंतर डिव्हिजन ए, त्यानंतर सिलेक्ट आयटम गोवर रूबेला आणि इथे मी गो करतो. गो केल्यावर या ठिकाणी तेच सांगितलेलं आहे का जोपर्यंत BO log in वरून आपलं शेड्यूल येणार नाही तोपर्यंत आपण पुढे या ठिकाणी नोंद करू शकणार नाही. परंतु तुर्तास तुम्ही हे लक्षात घ्या की आपल्याला गोवर रूबेला लसीकरणाची माहिती आपल्याला या वेबसाईटवर student portal आपल्याला नोंदवायची आहे. आणि आज एवढीच माहिती मी जरी दिली तरी पुढच्या ह्याच्यात मी तुम्हाला माझ्या ह्याच्यात BO ते शेड्यूल टाकल्यानंतर, BO log in वरून ते शेड्यूल आल्यानंतर ते कशी नोंदवायची याबद्दलची माहिती तुम्हाला देणार आहोत. जर आपण रिपोर्टमध्ये गेलो तर रिपोर्ट या टॅबवर सुद्धा आपल्याला गोवर रूबेला संदर्भातली टॅब उपलब्ध झालेली आहे. तर या ठिकाणी स्टेटसमध्ये जर आपण गेलो तर स्टेटसमध्ये कर्सर ठेवल्यानंतर जे सबमेनू ओपन होतात त्यातला शेवटचा सबमेनू हे रुबेला स्टुडंट्स या ठिकाणी आलेला आहे. आणि इथे आपण बघू शकता तर इथं आपल्याला वर्ष निवडायचं आहे. तर इथं सिलेक्ट इयरमध्ये मी 18-19 हे निवडलेलं आहे आणि सिलेक्ट आयटममध्ये गोवर रूबेला हे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी गो करतो. गो केल्यावर या ठिकाणी या रिपोर्टमध्ये माहिती देऊन आहे, वर्ग माझे जेवढे आहे तेवढे, माझे डिव्हिजन सगळे, माझ्या प्रत्येक वर्गाची पटसंख्या या ठिकाणी आहे आणि इथं आहे टोटल फील्ड स्टुडंट म्हणजे वॅक्सिन झालेले आणि अनवॅक्सिनवाले. तर या ठिकाणी 0 0 आहे कारण आपली माहिती अजून एंटरच झालेली नाही. तर डाटा not entered मध्ये पूर्णच्या पूर्ण पटसंख्या आलेली आहे. ज्यावेळेस आपण भरू त्यावेळेस हा डेटा इथच्या इथून सगळा कलेक्शन होणार आहे. तर ही सुविधा सुरू झालेली आहे आणि ही कशी भरायची या संदर्भातली माझ्या इथं सुविधा सुरू झाल्याबरोबर मी व्हिडिओ बनवतो आणि टाकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.